सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. आज थोड्याशा मनमुक्त आपण चर्चा करूयात. एक गोष्ट लक्षात घ्या, नवीनच यूट्यूबच्या पॉलिसीविषयी असेल किंवा मग यूट्यूबचं जे काही क्रायटेरिया असेल किंवा मग नवीन काही यूट्यूब creator आहेत, त्यामध्ये मी स्वतःही आहे. नम्रपणे सांगू इच्छितो, जी काही यूट्यूबच्या पॉलिसीच्या बाबतीत किंवा मग यूट्यूब चॅनलच्या बाबतीत किंवा मग यूट्यूबवरती बरेच जण आजकाल मेहनत घेत आहेत त्यांच्या बाबतीत किंवा मग यूट्यूब चॅनलच्या बाबतीत मी जेवढं काही माहिती साचवण्याचा किंवा मग साठवून ठेवण्याचा प्रयत्न करतो आहे, ती पूर्ण माहिती मी तुमच्याशी शेअर करतो आहे. विषय असा राहतो आहे, जी आपल्याला माहिती झालेली आहे किंवा जी आपण माहिती प्राप्त करतो आहे ती इतरांशी शेअर करावी असं माझं प्रामाणिकपणे मत असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी एक महत्त्वपूर्ण विषयावरती चर्चा करू इच्छितो. तो विषय कोणता? एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही नवीन youtubers असतात की त्यामध्ये यूट्यूबचा क्रायटेरिया आपल्या सर्वांना माहिती, यूट्यूबचा क्रायटेरिया काय आहे अर्निंग करण्यासाठी किंवा मग टर्म अँड पॉलिसी काय आहेत यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन करण्यासाठी, हे आपल्या सर्वांना माहिती पाहिजे, बरोबर? तर विषय असा राहतो आहे, यूट्यूबचं एक जनरल गणित आहे. पाठीमागच्या 19 दिवसामध्ये जर एखादा यूट्यूब चॅनलवरती क्रिएटर्स हा शॉर्ट व्हिडिओ अपलोड करीत असेल तर पाठीमागाच्या लास्ट 19 डेजमध्ये एक 10,000 व्ह्यूज एक पूर्ण त्या चॅनलला व्हायला पाहिजेत शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून पाठीमागल्या 19 डेजमध्ये. ते एक क्रायटेरिया आहे यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशन करण्यासाठी शॉर्ट व्हिडिओच्या बाबतीत. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याची सर्वांना माहिती की पाठीमागाला 365 दिवसामध्ये म्हणजे एक वर्षाच्या पूर्वी काउंट केलं तर एक 1000 सबस्क्रायबर्स हे यूट्यूबला व्हायला पाहिजेत, ज्यांना आपण सदस्य म्हणतोय आपल्या चॅनलचे. आणि एक लमसम 4000 वॉच टाईम हा कंप्लीट व्हायला पाहिजे. ज्यावेळेस ह्या गोष्टी कंप्लीट होत आहेत, बरोबर, ज्यावेळेस ह्या गोष्टी कंप्लीट होत आहेत त्यावेळेस आपण त्यांच्या टर्म अँड पॉलिसी आपण कंप्लीट करतो आहेत. यूट्यूबची जी काही पॉलिसी आहे त्या पॉलिसीला आपण आपलं चॅनल मॉनिटायझेशन करण्यासाठी कुठंतरी पात्र म्हणून ठरतो आहेत, ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे. आणि विशेष म्हणजे आता नवीन youtubers ज्या वेळेस होत आहेत, आपलं चॅनल ओपन करतायत आणि त्या चॅनलवरती सातत्यपूर्वक व्हिडिओ सोडण्याचा प्रयत्न करतायत, बरोबर. आता मी सांगतो, माझ्या चॅनलवरती एक 2017-18च्या टाईम पिरियडमध्ये मी channel I think account open केलं होतं आणि दोस्ती फिल्म प्रोडक्शनच्या नावाने ज्यावेळेस मी ओपन केलं त्यावेळेस एक मी फिल्म प्रोडक्शन, अखिल भारतीय चित्रपट महामंडळ यामध्ये नमूद केलेला, रजिस्ट्रेशन केलेला मी एक संस्था चालवत होतो. त्याच्या माध्यमातून शॉर्ट मूवीज, ज्याला आपण शॉर्ट फिल्म म्हणतो, ह्या मी सातत्यपूर्वक बनवण्याचा माझा प्रयत्न चालू होता. आणि गेले काहीतरी लमसम एक मी 19 शॉर्ट फिल्म अपलोडही केल्या बनवून. परंतु त्यावेळेस मला काय माहिती होतं, फक्त व्हिडिओ बनवणं, शॉर्ट फिल्म बनवणं आणि अपलोड करणं. मी एक बेसिक ज्ञान प्राप्त करण्याचा प्रयत्न करीत होतो चित्रपट क्षेत्रातील. मला फारशी काही त्यावेळेस म्हणतो आहे, यूट्यूबवरती सातत्यपूर्वक व्हिडिओ अपलोड केल्याने त्याचे टर्म अँड पॉलिसी जे काही कंडिशन आहेत ते मला त्यावेळेस खरोखर माहीत नव्हत्या. I think watch time कम्प्लीटही झाला होता, सबस्क्राईब तर ऑलरेडी कंप्लीट होते, परंतु मॉनिटायझेशन करणं किंवा यूट्यूबवरून पैसे कमवणं किंवा मग अर्निंग सुरू करणं ह्या ज्या काही गोष्टी होत्या त्या मला बेसिक माहिती नव्हत्या. काही जणांना प्रश्न पडेल की आता हल्लीच का व्हिडिओ येत आहेत आणि हल्ली व्हिडिओ आल्यानंतरच अर्निंगच्या बाबतीत किंवा यूट्यूबच्या बाबतीत किंवा यूट्यूब चॅनलच्या बाबतीत किंवा क्रिएटर्सच्या बाबतीत किंवा मग अदर कंटेंटच्या बाबतीत, शेवटी आपला विषयच वेगळा आहे. या सर्व गोष्टींच्या बाबतीत हल्लीच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ का अपलोड होत आहेत असा काही जणांच्या मनामध्ये प्रश्न पडेल. तर हे की ज्यावेळेस इथून पाठीमागे मी चॅनल रनमध्ये होतं, टर्म अँड पॉलिसी असेल, जी काही कंडिशन असेल ती पूर्ण केल्यानंतरसुद्धा मी ह्या गोष्टी शेअर केल्या नाहीत, परंतु हा हल्ली का करतोय? विषय असा आहे, हल्ली जे काही नवीन यूट्यूबर्स किंवा मग चॅनल क्रिएटर्स मार्केटमध्ये अवेलेबल झालेले आहेत, तर यूट्यूबच्या बाबतीत जी काही माहिती आहे जी मी प्राप्त करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि मला जी माहिती प्राप्त होते ती मी नम्रपणे शेअर करण्याचा प्रयत्न करतो आहे. तर नवीन यूट्यूबर्स काय करतात माहिती आहे का, आपलं चॅनल तर मॉनिटायझेशन करायचं आहे, मग त्यांचा क्रायटेरिया काय, 1000 वॉच टाईम, आपलं 4000 वॉच टाईम आणि 1000 सबस्क्रायबर्स. तर मग लमसम आपण काय करतोय हल्ली, 1000 सबस्क्रायबर तर ठीक आहे आपण कंप्लीट करतोय एका वर्षामध्ये, टाईम पिरियड एक वर्षाचा आहे, परंतु आपली कसोटी कधी लागते ज्यावेळेस 4000 वॉच टाईम कंप्लीट करणं म्हणजे not is joke नवीन यूट्यूबर्ससाठी. तर मग ते कशा माध्यमातून काही जण हे करतात बघा, आपलं चॅनल आहे, आपला काय एक बेसिक गोष्ट लक्षात राहते, आपलं चॅनल आहे ना, वॉच टाईम तर पूर्ण करायचा आहे, बरोबर ना, मग आपलं चॅनल आहे, मग आपण आपल्या चॅनलवरून व्हिडिओज बघूयात <laughs> आणि वॉच टाईम वाढवूयात. समजा एक तासाचा एखादा व्हिडिओ आपण अपलोड केला आहे, चॅनल आपलंच आहे, शेवटी काय यूट्यूबनं सांगितलं आहे 4000 वॉच टाईम कंप्लीट करायचं आहे. मग चला आपण आपल्या चॅनलवरून काय करूयात, बघणं का ना व्हायना, परंतु एखादा तास, 2 तास, 4 तास एकच video repeat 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 once again once again त्या पद्धतीने आपण काय करतोय, चालू ठेवतोय. आणि आपला एक भ्रम होतो की वॉच टाईम वाढतोय, आपण वॉच टाईम वाढतोय. <laughs> तर विषय असा राहतोय, आपण काय करतोय, प्रत्येक चॅनल जे काही यूट्यूबमध्ये आहे, यूट्यूबचं प्रत्येक चॅनलवरती बारकाईनं, मार्मिक पद्धतीनं आणि सूक्ष्म चाचणी स्वरूपामध्ये त्याचं लक्ष राहतं. आपण काय करतोय, आपला क्रायटेरिया कशा पद्धतीने पूर्ण करतोय, किंवा आपण यूट्यूबवरती व्हिडिओ कोणते अपलोड करतोय, कशा पद्धतीने करतोय आणि आपण नेमकं गोष्टी काय मांडणी करतोय. आपल्याला जरी वाटत असेल ना एवढे चॅनल आहेत आणि या एवढ्या चॅनलमध्ये यूट्यूब आपल्यावरच कुठं लक्ष देणार आहे, तर हा आपला भ्रम आहे. यूट्यूब प्रत्येक चॅनलवरती यूट्यूबचं एक अतिशय बारकाईनं लक्ष राहतं आणि म्हणून आपण काय करतोय, वारंवार वारंवार आपलेच व्हिडिओ आपणच बघतोय. एक दुसरी गोष्ट, किंवा मग आपण तर आपल्या IDवरून परत व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करतोय वारंवार. आणि ठीक आहे ना, बघू शकतो आपण, कधी पण बघू शकतो. एकटा एक टाईम पिरियड आहे किंवा मग मर्यादा लावलेली आहे, 1 2 3 4 5 6 7 8 8 9 1 10 वेळेस फार फार झालं तर आपण बघू शकतो. परंतु आपण तासान तास, दिवसांदिवस दररोज एकच आपलं चॅनल आपणच व्हिडिओ बघतोय, असं जर वारंवार होत असेल तर काय राहतं, एक यूट्यूबपाशी आपला IP असते, त्या माध्यमातून यूट्यूब बघतो की बाबा वॉच टाईम झाला आहे, परंतु वॉच टाईम कोणत्या चॅनलला जास्त वेळ बघितले हेही यूट्यूबच्या लक्षात येतं. आणि त्या ठिकाणी जर आपला IP आपला दिसत असेल तर साहजिकच की आपण वॉच टाईम कंप्लीट करण्यासाठी हे सर्व आट्टापिट्टा आपण केलेला आहे ह्या यूट्यूबच्या माध्यमातून यूट्यूबला माहीत होतं. आणि त्या ठिकाणी आपण जे चतुर्बुद्धी वापरली असती त्या चतुर्बुद्धीचा अर्थार्थी काहीही फायदा आपल्याला होत नाही, ही गोष्ट मात्र आपण लक्षात घ्यायला पाहिजे. आणि एखादा सबस्क्राईब तर आपण पूर्ण करू शकतोय, त्यात काही दुमत नाही, परंतु जे काही क्रायटेरिया आहे की 4000 वॉच टाईम कंप्लीट करण्याचा, तर वारंवार वारंवार आपण आपल्याच व्हिडिओ आपल्याच चॅनलवरून न बघता आपला व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा पोहोचेल, वॉच टाईम कशा प्रामाणिकपणे कसा कंप्लीट होईल यावरती थोडंसं लक्ष द्यावं, जेणेकरून उद्या उठून आपल्याला आपलं चॅनल मॉनिटायझेशन करण्यासाठी कुठल्याही पद्धतीचा अडथळा किंवा अडचण येणार नाही. आणि आपण आपले व्हिडिओ पाहू शकताय, त्यात काही दुमत नाही, परंतु वॉच टाईम कंप्लीट करण्याच्या माध्यमातून जर आपण आपला मोबाईल फक्त एनी टाईम चालू ठेवत असाल तर हे यूट्यूबच्या पॉलिसीमध्ये बसत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच थोडक्या भाषेमध्ये, तुटक्या मुटक्या शब्दामध्ये <laughs> आपण गोष्ट शेअर केल्या आहेत.
की आपण आपले व्हिडिओ वॉच टाईम करण्याच्या हेतूने बघणं हे कधीतरी आपल्याला धोकादायक ठरू शकतं. त्यामुळं व्हिडिओ बनवीत राहा, टाकीत राहा. आपण आपले प्रयत्न प्रामाणिकपणे करायचे, शेवटी आपल्या प्रयत्नाला यश देणं भगवान श्रीकृष्ण आहेतच की करणार ते. चला तर पुन्हा भेटूया परत एक नवीन टॉपिकवरती. नवीन विषयाचं ज्ञान मी घेण्याचा प्रयत्न करील आणि मी घेतल्यानंतर तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करील. तोपर्यंत बाय बाय.